गेल्या वर्षी जुलै महिन्यात सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण वर्षाचे 12 लाभ आता लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेत. मात्र या योजनेचा दुसरं वर्ष सुरू झाल्यावरचा पहिला लाभ अद्यापही बहिणींना प्राप्त झालेला नाहीये. जुलै महिन्याचा 1,500 रुपयांचा हप्ता हा आपल्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत येईल याविषयी आता एक नवीन माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेशी संबंधित असलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींना मिळणारा 1,500 रुपयांचा सन्मान निधी हा एका प्रकारे मासिक वेतन स्वरूपातला आहे. त्यामुळे तो दर महिन्याच्या महिना अखेरीस किंवा महिन्याच्या सुरुवातीला त्यांना प्राप्त होतो. त्याचनुसार आता जुलै महिन्याचा 1,500 रुपयांचा सन्मान निधी आहे तो जुलैच्या अखेरीस किंवा ऑगस्ट महिन्याच्या 5 तारखेच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देण्याचं नियोजन केलं जात आहे. अधिकाऱ्यांनी याविषयी माहिती देताना असंही सांगितलं, यंदाच्या रक्षाबंधनाच्या आधी सर्व लाडक्या बहिणींना ओवाळणीच्या स्वरूपामध्ये हा 1,500 रुपयांचा सन्मान निधी मिळणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या वर्षी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात लाडकी बहीण ही योजना सुरू केली होती. या जूनमध्ये या योजनेला 1 वर्ष पूर्ण झालंय. पहिलं अनुदान राज्यातील 2 कोटी 34 लाख लाडक्या बहिणींना देण्यात आलंय आणि त्यानंतर ही संख्या काही वेळा कमी आणि काही वेळा अधिक होत गेली. 10 लाखांपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना अपात्र ठरवल्यानंतर आता ही संख्या 2 कोटी 47 लाख बहिणींवर स्थिरावली आहे. निकषात न बसणाऱ्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना अपात्र ठरवून त्याऐवजी खरोखरच गरजू असलेल्या, गरीब असलेल्या बहिणींची अंतिम यादी तयार करण्याचे आदेश हे महिला व बालविकास विभागाला देण्यात आले. त्याप्रमाणे आता ही यादी तयार केली जाते. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी नव्याने अर्ज करू पाहणाऱ्या बहिणींच्या बाबत सुद्धा एक मोठी अपडेट काही दिवसांपूर्वी समोर आली होती. त्यानुसार आता पोर्टलवर नव्या अर्जांची नोंदणी ही बंद करण्यात आली आहे. तर दुसरीकडे निकषात न बसल्याने तब्बल 80,000 अर्ज बाद झाल्याचं माध्यमांनी सांगितलंय. राज्यात सर्वाधिक चर्चेत असलेल्या या लाडकी बहीण योजनेतील 80,000 लाडक्या बहिणींचे अर्ज हे तांत्रिक त्रुटी असल्यामुळे रद्द करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे अनेक महिलांना या आर्थिक सहाय्यापासून वंचित राहावं लागणार आहे. दुसरीकडे गेल्या सप्टेंबरपासून अर्ज नोंदणीचं पोर्टल सुद्धा बंद करण्यात आलंय. त्यामुळे नव्याने पात्र असणाऱ्या महिला लाभापासून वंचित आहेत. जुलै 2024 मध्ये ज्या महिलांचं वय 21 वर्ष पूर्ण झालेलं होतं त्यांची सुद्धा अजूनही नोंदणी झालेली नाही. त्यामुळे सरकारविरुद्ध आता या प्रकारात महिलांकडून संताप व्यक्त होतोय. यावरून अनेकदा विरोधकही यापूर्वी आक्रमक झालेले होते, कारण खरोखरच ज्या महिला गरजू होत्या त्यांच्याऐवजी अनेक ठिकाणी सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी सुद्धा चुकीच्या पद्धतीने अर्ज भरून या योजनेचा लाभ घेतल्याची घटना ही समोर आली होती. त्यानंतर या सर्व महिलांवरती कारवाई सुद्धा करण्यात यावी अशीही मागणी विरोधकांकडून करण्यात आली होती. त्यावेळेस उत्तर देत असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा चूक झाली याची कबुली दिली, मात्र या महिलांवर कारवाई होणार नाही असं सुद्धा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. या महिलांना यापूर्वी मिळालेले हप्ते त्यांच्याकडून परत घेतले जाणार नव्हते, मात्र या पुढचे हप्ते त्यांना मिळणार नाहीत याविषयीची तरतूद करण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यावेळेस माध्यमांशी बोलत असताना दिली होती. दरम्यान लाडकी बहीण योजनेतील नवीन निकषांनुसार आता ज्या महिलांच्या कुटुंबांचं उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेतून वगळलं जाणार आहे. तर अर्थातच महिला सरकारी कर्मचारी असतील किंवा इतर सरकारी योजनांचा लाभ घेत असतील तर त्यांना सुद्धा या योजनांचा लाभ मिळणार नाहीये. महिलांच्या कुटुंबाकडे जर चारचाकी वाहन असेल तरी सुद्धा या महिला निकषांमध्ये बसणार नाहीत आणि परिणामी त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाहीये. मात्र या सगळ्या निकषांची पूर्ती करून ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी मिळवण्यासाठी पात्र आहेत त्यांना जुलै महिन्याच्या अखेरीस किंवा 5 ऑगस्ट 2025 पर्यंत त्यांचा 13वा हप्ता मिळणं अपेक्षित आहे.